नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि आपण हा व्हिडिओ बनवतो आहे अहिल्यानगरमधील पांढरी पूल वांजुळी या गावातील. आणि तुमच्यासमोर जी गळ दिसते हे आंबेबाराची गळ बघा. मागच्या एक 3-4 दिवसामध्ये अति पाऊस झाल्यामुळं, म्हणजे खूप जास्त पाऊस झाला, वारा वादळ, ह्याच्यामुळं जे नुकसान तुम्ही टीव्हीवर बघताय, टीव्हीवर हे तुम्हाला झाडांचे व्हिडिओ, झाडांचे रिपोर्टिंग होत नाही, फक्त जीवितहानी किंवा काही वित्तहानी होते त्याचे व्हिडिओ होते. पण या बागामध्ये कसं नुकसान होते, शेतकऱ्यांचं नुकसान, जे सोयाबीनचं नुकसान चालू आहे, सोयाबीनचं नुकसान होतं आहे, तुरीचं नुकसान झालं आहे, सर्व टोमॅटो भाजीपाला पिकांचं नुकसान झालं आहे. पण संत्रा पिकाचं वर कोणीच बोलत नाही. संत्रा पिकाचं नुकसान कसं होतं आहे, किती होतं आहे. वर बघा, आंबेबार खूप छान लागला होता, म्हणजे जवळपास आपण म्हणत होतो 6-7 कॅरेट 8 कॅरेटचा माल एका झाडाला होता आणि त्यातला काही हार्वेस्ट पण झाला होता. आपण यांना लवकर हार्वेस्टिंग केल्यामुळं थोडं आपलं नुकसान कमी झालं आहे. पण अशीच परिस्थिती जवळपास बऱ्याचशा आंबेबारवाल्या शेतकऱ्यांची आहे. अशा प्रकारची गळ आहे आणि अशा प्रकारची एका झाडाखाली 2-2 कॅरेटचा माल गळाला आहे, एक एक 2-2 कॅरेटचा माल गळाला आहे. तर अशा प्रकारचा माल गळाल्यावर शेतकऱ्यांनी काय करावं, याची नुकसान भरपाई जी आहे ती कोणाकडून घ्यायची, शासनाकडून घ्यायची की देवाकडून घ्यायची? आणि बघा आता हे नुकसान झालं आहे, पण आता याच्यावर रडत बसेल असा शेतकरी नसतो कधीच. शेतकरी रडत बसत नाही. शेतकरी नवीन जमाने याच्यावर राहिलेल्या फळावर उपचार करतो, राहिलेलं फळ विकतो आणि पुढच्या वर्षीची तयारी करतो. पण हे जे बाकी ज्यांच्याकडे बागा नाही आहे, ज्यांना संत्रा पीक कसं असते माहीत नाही, अशा लोकांनी हा व्हिडिओ बघावा आणि किती कष्ट असते संत्र्यामध्ये, त्यामुळं त्याचे बाजारभाव कसे राहतात, काय राहतात, या गोष्टीचा विचार करून मार्केटमधून फळ घ्यावं. बघा, ही जे गळ दिसते ही 3-4 वेळा वेचल्यानंतरची गळ आहे. आपण तुम्हाला मी पूर्ण बाग फिरून दाखवतोय. असं काही नाही की 3-4 झाडामध्येच अशी गळ आहे, सर्व झाडामध्ये गळ आहे. ज्या झाडाखाली कमी दिसते त्या झाडाखाली वेचलेली आहे जास्त, आणि ज्या झाडाखाली जास्त आहे त्याच्यातली वेचली पण अजून जास्त झाली. आता बघा, इथून तुम्हाला पुढची गळ लक्षात येते. फक्त समाधान इतकं आहे की यावर्षी आंबेबार जरा मार्केटला कमी असल्यामुळं बाजारभाव जे आहे ते स्थिर आहे. 30, 40, 45, 50 असा मिनिमम 30 रुपयापासून तर 50 रुपयापर्यंत बाजार मिळतो आहे. त्यामुळं हे जे नुकसान होते याच्यामुळं शेतकऱ्यांना जास्त नुकसान होत नाही आहे, म्हणजे फायनान्शियली जास्त नुकसान होत नाही आहे.
त्यामुळे आता ह्या गळीला तर दुसरा काही पर्याय नाही. वातावरण तेवढं कोपलेलं आहे. तुम्ही व्हिडिओ बघताय की बाकी पिकांचं किती नुकसान होतं आहे. त्या मानाने हे नुकसान आम्ही सहन करतोच आहे आणि पुढेही करणारच आहे. फक्त आपलं काम आहे ह्या खराब वातावरणातून स्वतःला कसं सावरायचं ते बघणे. तर धन्यवाद. तुमच्याकडे असं काही नुकसान झालं असल्यास कमेंट्समध्ये सांगा, किती झालं आहे, कसं झालं आहे. त्यावर आपल्याकडच्या गव्हर्मेंटचं लक्ष आहे की नाही ते पण लक्ष द्यावं लागेल आणि किंवा त्यांना सांगावं लागेल. धन्यवाद.